नमस्कार भावांनो बहिणींनो, मला दळायला जायचंय, पण पाऊस पहा किती सुरू आहे. सांगूच नका किती पाऊस सुरू आहे. आज दाजीला गावाला जायचंय तुमच्या. दाजी आज चालले संभाजीनगरला, आणि संभाजीनगरला जाते तर संभाजीनगरहून काय आमचं गाव 3 घंट्याचा रस्ता राहतोय. तर त्याचं काम आहे, तर ते चालले संभाजीनगरला. तर आता जाणार आहे, संध्याकाळच्या गाडीनं जातील ते संभाजीनगरला. तर संभाजीनगरहून आमचं गाव 3 घंट्याचा रस्ता आहे. तर आई बाबाच्या पण भेटीला जातील. छोटं बाळ पहा कसं लटकले, पाया लागले. <laughs> पाऊस पाहत आहे तिथून. आणि 3 घंट्याचा रस्ता आहे संभाजीनगरहून. तर मग गावाकडं पण जाणार आहेत म्हणे, आई बाबाच्या भेटीला जातो म्हणे. आणि छकू म्हणे मला काय जायचं नाही म्हणे आत्ताच. तर मग ती काय चालली नाही. छकूल म्हणलं होतं जाय म्हणलं बाळा, तर ती म्हणती मला काय आता जायचं नाही म्हणलं, शाळा चालू व्हायला लागल्या. तर ती म्हणे मला काय जायचं नाही. मग आता पाहू कधी तिची इच्छा, पुढच्या महिन्यात होती. म्या म्हणलं तिकीट पण लय भाडं लागतंय म्हणलं छकू, मग घडी घडी पप्पा तेच काम करतील का गावाकडं तुला डबल म्हणलं पुढच्या महिन्याचं मग हे करायला. तर ती म्हणे पप्पा तेच काम करतील का म्हणलं घडी घडी. तर ती म्हणे तू आता
खाऊ दे ना तिला, खाऊ दे ना. ते म्हणायला लागले मी काय काय हे करायला लागले.
काय नाही करायला लागले.
काय बोल मग त्याच्या बारात.
तर मग आता हरसूचे पप्पा चालले संभाजीनगरला. तर संभाजीनगरला मग ते गावाकडे जातील आहे ना. तुम्हाला तर सांगेल की संभाजीनगरहून आमचं गाव 3 घंट्याचा रस्ता, येणं जाणं 6 घंटे लागतात. तिथं आमचे बरेच नातेवाईक आहेत. तर मग हे आता गेले तर यायला 2-3 दिवस लागतीलच. आता दिवाळीच्या टायमाला मी पण संभाजीनगरला येणार आहे फिरायला. जेव्हा दाजीनं गाडी घेतली तेव्हा मी संभाजीनगरला येईन फिरायला मस्त, आहे ना भैया. आता आणि इकडं गाडी आहे आम्हाला, पण आम्हाला तिकड इकडं पण स्वतःचीच गाडी आहे, पण आम्हाला तिकडच्यासाठी गावाकडे फिरायला म्हणजे कुठं माझ्या मावशीनं यायनं, तर मग 2 गाड्या होत्या, पण इकडची इकडंच राहते, म्हणजे ती काय तिकडं नेत नाही आपण.
गाडी आपल्याला इकडे गाडी आहे, बाकी नाही गावाकडे गाडी.
तर आपल्याला गावाकडच्यासाठी गाडी घ्यायची आता पण दिवाळीच्या टायमाला. तर मग 3 गाड्या आहेत आता, इकडं 2 आहेत आणि सुरत म्हणजे गावाकडची धरून 3 आहे ना. पण मग आम्हाला तिकडं जर आहेत बाबाच्या आणि त्याच्या, पण मग बाबाला शेतात हे जायला लागतात, पण आम्हाला मग स्वतःची घ्यायची. हे यायला आम्ही म्हणलं आता गाडी घ्या गावाकडं, म्हणजे कुठं जायचं असलं माझ्या मावशानं बोलवलं कोण बनवलं तर मग आमचं जाणं होत नाही.
पैसे नाही बाबा म्हणा गाडी नीट नीट करा,
आणि मला प्रवासात मला एवढी गाडी लागती ना, मग त्याच्यामुळं मला गावाकडं कुठं फिरू वाटत नाही.
नीट करा बाबा.
मग त्याच्यामुळं ते म्हणतात घेतो म्हणे गाडी, गाडी पाहिजेच गावाकडं.
बाबा बाबा नीट करा गाडी.
आणि आता आम्ही पुढच्या वर्षी आमचं नक्कीच होईल, आम्ही गावाकडेच राहणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला तिकडची तिकडं गाडी घ्यायची.
10,000 10,000.
काही दिवस हे इकडे येतील, काही दिवस तिकडं राहतील. आणि जर मग त्याला जर तिकडचे शेतातले कामं येत नाही, जर त्याची सेटिंग लागली गावाकडं तर ते मग तिकडंच राहणार आहेत, आहे का नाही वा? मग आम्ही चौघं मायलेकरं सोबतच राहणार आहे. आणि इकडं म्हणजे हिंदी शाळा, आणि आमची छकू मोठी व्हायला लागली. मग आता आमची छकूला पण आमच्यासोबत राहू वाटतंय, त्याच्यामुळं आहे का नाही छकू?
हो गाईज म्हणती छकू. <laughs> आणि छकूला काय सुरतला आली तरी काय मांस आलं नाही, तिच्या बापा आणि शरीर आहे तिचं. आता हरसू भैयानं तब्येत कमी केली आता. आता तुमच्या दाजीला पण हा आता 5-6
मी वजन कमी केलंय 5-6 किलो वजन
चाललो चाललो.
किलो.
हा,
आणि तुमच्या दाजीला काय आम्हाला सोडून गावाकडे जाऊ वाटाना, पण त्याचं काम आहे त्याच्यामुळं त्याला जाणंच आहे. आणि ते गेले ना तर आम्हाला काय करमत नाही. नाही अंधार जे यायला लागलाय ना तर पाऊस पडायला लागलाय, त्याच्यामुळं अंधार आहे. म्हणलं हेडो काढून घेऊ द्या आणि मला जायचंय दळायला. आणि सगळे कमेंट करते ताई तुमचा आवाज खूप छान आहे म्हणून. आणि तुमच्या दाजीला म्हणते चला हेडो, तर दाजीला काय टाईमच नसते आता. बा मस्त नाश्ता केलाय ते आहे ना, खमण ढोकळा खाल्लाय ते आहे ना.
चाललो मी, चाललो.
पैसे ठेवून जा दळायचे तिथं.
कसं वाटलं मग खमण ढोकळा.
ते म्हणतात मी गावाकडंच इकडं काय डाळी आहे, आम्हाला किराणा भरायचा होता. ते म्हणते डाळी काय भरू नको, थोड्या थोड्या डाळी भरीन मी इकडं. मग गावाकडच्या डाळी चांगल्या आहे आणि इकडची उडदात डाळ आहे ना, कोळसा टाकल्यावानीच असं वाटते उडदाच्या डाळीत कोळसाच टाकलाय अशी डाळ बनती. त्याच्यामुळं मग ते तिकूनच आणतो आम्ही उडदाची डाळ आहे. झाला आता ह्या वर्षी म्हणजे आम्ही उन्हाळ्या लोकच आहे इथं, उन्हाळ्यात मग चाललो आम्ही गावाकडं. मग पुढं हरसूचं 12वीचं वर्ष राहीन तर मग त्याला गावाकडं टाकून दिलं, मग गावाकडंच राहणार आहे आम्ही. आणि इकडं लय घरात घरात राहावं लागते. दाजी म्हणलं लय घरात राहावं लागते, बरेच दिवस झाले आता, त्याच्यामुळं भांडे घासायचे. तुमच्या दाजीला सांगितले म्या काहीतरी आम्हाला घरी बसल्या धंदा टाकून द्या तुम्ही, तर म्हणे बरं म्हणे, असं करणार आहे आम्ही.
मग
मेहंदी कलास हे करायचे झोपू, सगळं शिकायचं घरी बसल्या बसल्या. तू म्हणे मेहंदीचे कोण आण, पण मला आठवणच नाही राहत हो दुकानात गेल्यावर मेहंदी काढायची म्हणे ना. पण पहिलं मोटर नीट झाली मला घर साफ करायचं. तुमचे दाजी टुकूर टुकूर पाहतेत, म्हणत असन किती दाट बोलती हाय का नाही?
मैं कुछ नहीं बोलेगा तेरे को.
क्यू?
बोलणं चांगली गोष्ट आहे.
आणि ऑनलाईन साडी घ्यायची कधी घेऊन देणार आहे मग?
अरे, टॉपिक चेंज करते.
सांगा ना, संभाजीनगरहून आल्यावर का?
हम्म.
त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो गल्ला टाकायला पाहिजे. आपण आपले पैसे काढायचे आणि ज्या वस्तू आवडल्या त्या
अरे, आपण आपले नाही, तुला साडी मी आज घेऊन देतो, पण तू साड्या घेते नेसत नाही ना.
नेसते.
काय नेसते म्हणते? ह्या याच्यात तुला दाखवायच्या का साड्या किती आहेत? काढू का?
मला ती साडी घ्यायची पण हाय ना बाया, किती भारी कलर आहे.
1200 रुपयात साडी तिला नव्हती का बाप्पा मार्केटमधून घेऊन गेले तर ती नाही एकदा घातली का दोनदा घातली ते नेसली ती.
पैठणी साड्या दर दिवस घालायच्या नसत्यात, लग्न कार्यात घालायच्या असत्यात.
दर दिवस नसतात, पण लग्न कार्यात तर पण एखाद्या झालं की टाइम झाला माहिती आहे का तिला?
मला आता ही घ्यायची म्हणजे घ्यायची, जेव्हा घेईन तेव्हाच मी मुखी राहीन.
हे मी नाही नाही म्हणत तुला, पण नेसायची ना मग.
नेशीन ना. भैयाला दाखवली मी ऑनलाईन ना. भैया आपण डब्बा ऑर्डर केलाय काहून येणार आहे का कॅन्सल झालाय?
आता काय म्हणतो?
<laughs> काय करायला लागले फुसू फुसू?
डब्बा ते तुझ्या मायनं मला सांगितलं मी का होता तुला ऑर्डर काय माहिती आहे? तुझ्या मायनं जेव्हा तुला ऑर्डर केला तेव्हाच सांगितलं.
तुमच्या ताईचे सगळे काम राहिलेले पा, भांडे घासायचे, दळायला जायचंय.
मी झाला म्हणतो.
छकू घास, छकू म्हणे मी घासीन म्हणे मम्मी तू दळायला जाय, छत्री घेऊन दळायला जाणं आहे तुमच्या ताईला. आता लय टेन्शन आलंय तुमच्या ताईला दळायचं, खूप टेन्शन आलेलं आहे मला. तुमचे दाजी काल म्हणे चाल म्हणे दळून ये घे, तर मी नाही म्हणले. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.